टोटल 7.5 एकर आहे हो बॅक साईडचा आणि बॅकला विहीर आहे. विहीर किती फूट आहे खोल? 40 फूट खोल आहे विहीर आणि पाणी चांगलं आहे विहिरीला. टोटल हे 7.5 एकरमध्ये ऊस आहे आणि फ्रंटेला आहे ते 2 एकर आहे. तिथं मोकळं आहे ते. आम्ही दाखवतो आता पुढे गेल्यानंतर.
100-125 फूट आहे.
याचं 65 फूट आहे आणि पुढे 2 एकरचं क्रॉस जमीन.
कारवारला पूर्वी ह्याचा करायला पण भारी आहे.
होय, पाणी पण चांगलं आहे होयला विहिरीला.
अंतर लय आहे.
अंतर जास्त आहे, पाणी पण जास्त आहे. त्या रोडपासून हे लांब आहे आणि आपल्याला तिथून इकडे यायला लय लांब होणार आहे.
तेच सांगावं. वीस पर्यंत नाही नाही म्हणून मागणी टाकायची रे.
हा इथून 2 एकरचं क्षेत्र आहे. याची फ्रंटेज आहे ते 125 ते 150 फूट असेल. मी होतं ते मागं होतं लास्टला. टोटल याची लांबी आहे ती 800 मीटर असेल. शेतीला या पाणी पण चांगलं आहे आणि शेती पण चांगली आहे, पण करणारा माणूस चांगला हवा इथं. ही डांबरी आहे आणि हा फ्रंटेज आहे. लास्ट झूम करून दाखवतो. लास्ट आम्ही गेलतो ते खूप लांब होतं ते. ते निळा पत्र्याचा शेड दिसतोय तिथं भर, त्याच्याही पुढं आहे अजून.